आणि I think आपण एकदा तीन महिन्यापूर्वी, सॉरी एक वर्षापूर्वी आपण राहत्याच्या ऑफिसला मीटिंग केली होती की आपण बिझनेस आयडियाज वरती काहीतरी शॉर्ट्स बनवल्या पाहिजेत.
राईट. हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर तुम्ही आता कमअप होता आणि ट्वेंटी वन डेजचं इतकं पॉवरफुल तुम्ही ते टेक्निक अप्लाय केलं बिझनेस आयडियाज वरती.
<laughs> राईट.
आणि मी बघ बघितलं सरांच्या तीन नंबरची रील डायरेक्टली सातशे अडुसष्ट के होती त्या दिवशी आणि तुमचे फॉलोअर झालेले होते नव्वद सॉरी ब्याण्णव हजार.
हम्म हम्म राईट.
आणि त्याच्यानंतर सातवी की आठवी रील आली, तुमची झाले वन लॅक. मी पण त्या ठिकाणी तुम्हाला कॉंग्रॅच्युलेट केलं.
मेसेज केला तो.
आणि नंतर आता सर आता कितवा दिवस चालू आहे?
आता सोळावा चालू आहे.
सोळावा दिवस चालू आहे. आज सोळाव्या दिवशी सरांचे दीड लाख प्लस झाले, मे बी टू लॅकच्या जवळ आले असाल तुम्ही.
हा, नाही, एक लाख बावन्न आहे, पण जातील, टू लॅक जातील.
एक लाख बावन्न. हा, म्हणजे थोडक्यात तुम्ही एक सिरीज केली कंटिन्यू ट्वेंटी वन डेजची आणि एक परफेक्ट टॉपिक तुम्ही निवडला, त्याच्यामुळे तुम्ही तिथपर्यंत गेला.
बरोबर.
असं तुम्ही इंस्टाग्राम मध्ये अजून काय करता की जेणेकरून तुम्हाला अजून रीच भेटतोय, फॉलोअर्स वाढताय, जेणेकरून आपले जे काही व्ह्युअर्स आहेत, खास करून बिझनेसमन जे बघताय त्यांना सोशल मीडियाला उपयोगी पडेल?
सिम्पल मला सांगायचं काय माहितीये का, सोशल मीडियाचा तुम्ही फॉलोअर्स वाढवण्यासाठी किंवा यूज करण्यासाठी किंवा त्याला कन्वर्ट करण्यासाठी सिम्पल काय करा, तुमच्याकडे जे नॉलेज आहे किंवा तुमचा जो चेहरा आहे तो प्रमोट करा आणि तुमच्याकडे जे नॉलेज आहे त्याचे छोटे छोटे व्हिडिओज बनवा.
एक्झॅक्टली.
हे बघा, आपण दवाखान्यात गेलो ना सर, तिथं पण डॉक्टरला पण पहिल्याच अटेम्प्ट मध्ये कळत नाही, ठीक आहे.
हम्म.
ते पण काय करतात, आपल्याला इंजेक्शन देतात आणि ते काय म्हणतात, दादा दोन दिवसांनी येऊन जा. ते कशासाठी आता ते चेक करतात की आपण ते दिलेलं इंजेक्शन त्यांनी याला फरक पडला का.
हा,
ठीक आहे, प्रत्येक जण ट्रायल मारत राहतो, इथं कुणीच भगवान नाही आहे, मी पण नाही आहे, सर पण नाही, किंवा आम्ही तर खूप छोटे प्लेअर आहे. अजून सोशल मीडियामध्ये लय मोठे मोठे लोक आहेत जे ट्रायल मारत राहावं लागणार आहे तुम्हाला.
एक्झॅक्टली.
मग तुम्हाला आणि काही काही जण होतं काय सर, टाकता नाही होत नाही होत परत सोडून देता, स्टॉप करता.
स्टॉप करतात.
असं नाही होणार आहे. तुमच्या वीस रील मधून एकच रील व्हायरलला जाणार, एकच रील जरी व्हायरलला गेली तुमचे दहा वीस हजार फॉलोअर्स गेन होणार.
एक्झॅक्ट.
आणि इथं पण लॉ ऑफ अट्रॅक्शन लावा. मी सिरीज स्टार्ट करताना मी मी माझ्या टीमला पण मेसेज करायचो, सगळ्यांना मेसेज करायचो की हंड्रेड के गेन करणार आपण.
बरोबर.
ऑलरेडी रीच इतकी डाऊन झाली कारण तीन चार महिने मी काहीच टाकलेलं नव्हतं, मी पूर्ण लग्नामध्ये बिझी होतो.
हो, राईट.
मग त्याच्यानंतर मी पूर्ण ठरवलं की नाही आता ह्या सिरीजने मी हंड्रेड के गेन करणार. आणि लिटरली आता फक्त हंड्रेड के गेन करायला तीस हजार फॉलोअर्स आले, जे की दोन अडीच दोन तीन व्हिडिओज माझे तीस हजार फॉलोअर्स गेन होऊन जाईल. म्हणून तुम्ही काय करा माहितीये का, तुम्हाला जे नॉलेज आहे त्याचा व्हिडिओ बनवा, तो पोस्ट करा आणि कन्सिस्टन्सी ठेवा. इंस्टाग्रामचा टायमिंग पण चेक करा की कुठल्या टायमिंगला तुम्ही टाकला पाहिजे. त्या असं काही नाही की सकाळी मी माझा शार्प नऊला व्हिडिओ पडतो म्हणजे सरांचा नऊलाच उठा ना, असं नाहीये. तुमचा कदाचित मे बी एकला पण असेल. तुमच्या पेजचा टायमिंग चेक करा, त्याला व्हिडिओ टाकत राहा, टाकत राहा, टाकत राहा, थोडे रीच आणत राहा. दुसरी गोष्ट काय करा, तुम्हाला जिथं कोलॅबरेशन करण्याचा चान्स मिळेल तिथं जा आणि कोलॅबरेशन करा. त्याचा फायदा असा होईल, त्या माणसाच्या रीचचा तुम्हाला फायदा होईल. तिसरा काय करायचं माहितीये का, ज्यावेळेस तुम्ही रील बनवतात,
एक सेकंड, कोलॅबरेशन म्हणजे तरी एकदा एक्सप्लेन करा, जसं की तुम्ही आता हा पॉडकास्ट करताय ते थोडंसं डिटेल सांगा.
हम्म आता बघा, ऑलरेडी माझे पण पर्सनली खूप चांगले, म्हणजे लास्ट सिक्स्टीन डेज मध्ये मी पंधरा म्हणजे दीड करोड व्ह्यूज माझ्या स्वतःच्या चॅनलवरती.
कारण एक्झॅक्टली
तरी मी सरांकडे येण्याचं कारण काय? सरांचे व्ह्यूजचा मला फायदा होईल, माझ्या व्ह्यूजचा सरांना फायदा होईल.
exactly
आणि तो भले की मला तिथं पे करावं लागेल असं नाही, कारण सरांचे जर समजा काही सत्तर ऐंशी हजार फॉलोअर्स आहे, राईट, त्याचा फायदा माझ्या व्ह्युअर्सला, त्यातला दोन जरी क्लायंट मला भेटले किंवा दोन जरी माझे कनेक्शन वाढले तर तो फायदा मला खूप जास्त होईल.
exactly
म्हणून हे करा. तिसरी गोष्ट काय करा माहितीये का? कोलॅबरेशन झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पोस्ट करतात ना, आता एक सिक्रेट आहे जे की आम्ही फॉलो करतो, मी ओपनली सांगतोय, मी कधी याच्या आधी सांगितलेलं नाही.
no problem sir.
इंस्टाग्रामवरती ज्यावेळेस रील पडती ना, त्या रील वरती पहिलं सेव्ह तुमच्याच माणसांचं पाहिजे. बरं मला सांगा, तुमचे स्वतःचे तीस लोक तर हक्काचे राहते, माझे तर जास्त आहे, पण तुमचे तीस लोक तरी हक्काचे असेल ना, त्या तीसशे तीस कमेंट टाका आणि तेवढे जे तीस लोकांनी ना सेव्ह करा.
हा
होतं काय, इंस्टाग्रामची रील ज्यावेळेस पडती त्यावेळेस इंस्टाग्रामचा अल्गोरिदम बाय आम्ही थोडंफार क्रॅक म्हणजे बघू शकलेलो आहे, आम्ही एक्सपिरियन्स केला, कारण माझ्या साधारणतः सातशे सहा पोस्ट आहे, सातशे सहा रील मी बनवलेले आहे, तेव्हा कुठेतरी मला आता ते अंदाज यायला लागलं. माझ्यासाठी एक मिलियन रीच करणं अवघड नाही, मी ते इयर एंडिंग पर्यंत होऊन जाईल माझं. मग मी आम्ही करतो काय माहितीये का, ज्यावेळेस आम्ही रील टाकतो ना, माझी ही टीम आहे शेहेचाळीस लोकांची किंवा चाळीस, त्यातले चाळीस नाही टाकत पण वीस पंचवीस लोक जे ऍक्टिव्ह ठेवतो आम्ही, की पोस्ट पडल्या पडल्या कमेंट आमच्याच लोकांचे असतात, नंतर येतात खूप साऱ्या कमेंट.
हा
मग इंस्टाग्रामला काय वाटतं की यार ही जी रील आहे ही काहीतरी कामाची आहे किंवा शेअर होती किंवा सेव्ह होती.
हा
इंस्टाग्राम काय करतं, जर तुम्ही वीस लोकांनी कमेंट टाकलं ना, इंस्टाग्राम अजून वीस लोकांना पाठवतं. त्या वीस लोकांनी पण जर तो व्हिडिओ तुमचा पूर्ण बघितला, जर चांगलं कंटेंट असेल तर इंस्टाग्राम काय करतं, तो सगळीकडे व्हायरल करतं.
हम्म
चौथी गोष्ट अशी करा मित्रांनो, जर तुम्हाला इंस्टाग्रामवरती ग्रो करायचं असेल तर इंस्टाग्राम हे खूप छान प्लॅटफॉर्म आहे, इथं कोणीच मायकल आलं नाहीये. कदाचित मी आता स्टार्ट करतोय तर माझ्या हंड्रेड रील्स मध्ये सुद्धा मी वन मिलियन फॉलोअर्स घेऊ शकतो.
बरोबर.
आणि समजा सरांच्या बाराशे रील्स आहे तर कदाचित सर शंभर केलं पण खेळू शकतात, असं काही नाही, इथं कोणीच मायकल आलं नाही.
राईट.
चौथी गोष्ट इम्पॉर्टंट आहे की हुक लाईन तुमची खूप चांगली ठेवा. मी सांगितलं ना, इंस्टाग्रामवरती ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघता ना, व्हिडिओ जर बघितला तरच तो रील त्याच्या रीच चांगले वाढणार आहे. परत बोलतो मी, इंस्टाग्रामवरती जर तुम्ही रीच बघता ना, ज्यावेळेस तुम्ही रील रीच ते वाढता कशा माहितीये का, जर तुम्ही रील्स पूर्ण बघताय, इंस्टाग्रामला वाटतं व्हिडिओ कामाचा आहे, इंस्टाग्राम अजून लोकांना पाठवत चालतं आणि तुमचा व्हिडिओ इतका व्हायरल होऊन जातो तुम्ही बघत पण नाही. माझे जी तुम्ही सिरीज बद्दल आपण आता बोललो, त्या सिरीज मध्ये चार व्हिडिओ मिलियन्स मध्ये आता रिसेंटली जो वन पॉईंट थ्री फोर मिलियन्सला गेलाय त्यांनी माझे सोळा हजार फॉलोअर्स वाढलेले.
आणि सरांचे सोळा हजार फॉलोअर वाढले, परंतु आता सरांनी जो हुकलाईन एक्सप्लेन केला, सरांच्या रीलमध्ये पहिल्या दोन रीलमध्ये हुकलाईन वेगळ्या होत्या, तिसऱ्या रीलमध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला जिला गेले ना तिची तुमची हुकलाईन होती.
हम्म हम्म हम्म
मला तर कळत नाही लोक हे, हा मला तर समजत का करत नाही.
मला तर समजत नाही लोक हा व्यवसाय का करत नाही.
आणि त्या हुकलाईनने ती व्हिडिओ इतकी उठली की त्याच्यानंतरच्या सर मोस्ट ऑफ the व्हिडिओला तुम्ही तीच हुकलाईन वापरले.
हा खूप चांगला व्हिडिओ आहे, सगळ्याला तेच वापरलं. कारण काय त्याचं की मी सांगितलं ना, लोक थांबले पाहिजे, लोक थांबण्यासाठी हुकले लोकांचं चल मला का नाही समजत आहे, मग बघताय लोक.
हा हा हा.
आणि त्या सिरीज मधून मी तुम्हाला परत एकदा सांगतो, माझा फोकस हाच होता, माझं मिशन सिम्पल आहे, हर घर उद्योजक घर घर उद्योजक.